Hello everyone, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सोनल आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना मोस्ट welcome करते. जॉब आणि घर सांभाळण्यासाठी काही गोष्टी फॉलो केल्या पाहिजे, तेव्हाच आपण दररोज पीसफुली हे दोन्ही गोष्टी पार पाडू शकतो. चला तर मग बघू मी कोणते दहा पॉइंट फॉलो करते आणि विदाऊट स्ट्रेस काम करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पॉइंट नंबर एक, बी पंक्च्युअल. बी पंक्च्युअल म्हणजे आपण ऑफिसला टाइमवर जाणं किंवा ऑफिस टाइम जो काही असेल त्या अगोदर पाच ते दहा मिनिट अगोदर पोहोचणं. याने काय होतं माहितीये? आपली कामाबद्दलची रिस्पेक्ट दिसतेच आणि आपला दिवस एक पॉझिटिव्ह वेने सेट देखील होतो. मी माझ्या कामामध्ये पंक्च्युअलच असते. माझा साडेनऊचा ऑफिस टाइम आहे तर नऊ वीस पर्यंत, नऊ पंचवीस पर्यंत मी ऑफिसला प्रेझेंट असते. पॉइंट नंबर दोन, लव your work place. आपल्या मनामध्ये आपल्या कामाबद्दल, कामाच्या जागेबद्दल रिस्पेक्ट पाहिजे. आपण आपल्या कामावर प्रेम केलं पाहिजे, तेव्हाच आपण आपलं काम एकदम एनर्जीमध्ये करतो. आणि आपण या कामासाठी देवासमोर ग्रॅटिट्यूड पण व्यक्त केलं पाहिजे. आफ्टर ऑल या कामामुळेच आपल्या घरात लक्ष्मी येत असते, हो की नाही? मी दररोज ऑफिसला आल्यानंतर देवाला दिवा व अगरबत्ती लावते. पॉइंट नंबर तीन, ऑर्गनाइज डेस्क. आपल्या ऑफिसमधला आपला टेबल एकदम छान ऑर्गनाइज असला पाहिजे, तेव्हा आपल्याला काम करताना मन फ्रेश वाटते. टेबलवर सगळा पसारा असलं तर आपलं कामात मन लागत नाही. मी नेहमी टेबलवर मला दिवसभर लागणाऱ्या गोष्टीच ठेवते. ज्या गोष्टी मला क्वचितच लागतात त्या मी कबर्डमध्ये किंवा मग ड्रॉवरमध्ये ठेवून देते. आणि शक्यतो मी माझा डेस्क ऑफिस सुटल्या अगोदरच ऑर्गनाइज ठेवते, कारण सकाळी आपण ऑफिसला येतो तेव्हा छान आपल्याला डेस्क आवरलेला दिसतो. नंबर चार, मेक टू do list. Me office सुटण्या अगोदर आणखी एक महत्त्वाचे काम करते, ते म्हणजे दुसऱ्या दिवसाची टू do list बनवून जाते की उद्या सकाळी आल्यावर मला कोणकोणते काम करायचे आहेत. काय होतं ना, दिवसभराचा लोड, घरी गेल्यानंतर पार्थ, घरचे कामं आणि आणखी इकडचे तिकडचे व्याप मागे असतात. या सगळ्या गोष्टींमध्ये महत्त्वाचे काम विसरायला नको म्हणून मी ही लिस्ट बनवते आणि त्याला प्रायोरिटी बेसवर काम करते. कारण तुमचं माहीत नाही, पण मी नक्कीच खूप विसरभोळी आहे. यानुसार काम केले तर नक्कीच तुमचे प्रायोरिटीवर असलेले काम पूर्ण होतील.
नंबर पाच, कम्युनिकेट क्लिअरली. आता बघा काय होतं ना, जेव्हा आपल्याला ऑफिस लेवलला काम करावे लागतात तेव्हा ना कॉल्स, ईमेल्स, मेसेजेस अटेंड करावे लागतात. मग त्यामध्ये आपलं आपल्या कलिग सोबतचं कम्युनिकेशन एकदम क्लिअर हवं आणि कम्युनिकेशन गॅप तर बिलकुलच नकोय. जेव्हा आपला कम्युनिकेशन क्लिअर ठेवू तेव्हाच आपल्याला आपल्या ॲब्सेन्समध्ये ऑफिसला किंवा ग्राउंड फ्लोअर म्हणजेच आपल्या फॅक्टरीमध्ये काय घडतं ते समजतं. मग त्यामध्ये ऑफिसला आल्यावर आपलं एक आणखी महत्त्वाचं काम असतं, ते म्हणजे आल्यावर सगळे ईमेल्स चेक केले पाहिजे. आपल्या कलिग्सबद्दल रिस्पेक्ट ठेवून कम्युनिकेशन गॅप कमी केला तर खूप कामे सोपे होऊन जातात आणि आपलं टीम वर्क पण छान होतं. पॉइंट नंबर सहा, लिमिट डिस्ट्रॅक्शन्स. काय होतं ना, मी माझ्या बाबतीत सांगते. मी एक वर्किंग I आहे, तर माझं सारखं घरी फोनवर लक्ष असतं. घरून फोन येतो की काय, किंवा नाही आला तरी मी पार्थ व्यवस्थित आहे की नाही विचारायला कॉल करत असते. याने आपल्या काम डिस्ट्रॅक्शन येतात किंवा मग आपलं पर्सनल फोन आपल्याकडे असला की आपण तो चेक करत असतो. या सगळ्यांवर आपण एक लिमिट ठेवायला पाहिजे, जेणेकरून आपण आपलं काम स्मूथली करू शकतो आणि बाकी आपण आपले पर्सनल कामं लंच ब्रेकमध्ये करू शकतो. पॉईंट नंबर सात, कीप लर्निंग. आपण आपल्या सिनियर्सकडून त्यांच्या काही प्लस पॉईंट असतील ते लर्न केले पाहिजे आणि विदाऊट इगो आपण आपले लर्निंग स्किल चालू ठेवले पाहिजे. याने आपल्याच नॉलेजमध्ये ग्रोथ होते. आठ, टेक अ शॉर्ट ब्रेक. दिवसभरातून दोन तीनदा का होईना शॉर्ट ब्रेक हवा. थोडं डेस्कपासून बाजूला राऊंड मारला गेला पाहिजे किंवा मग सगळ्यात सोपं तुमची फॅक्टरी असेल किंवा स्टोअर्स असेल तिथे राऊंड मारून आलं पाहिजे. याने आपल्याला छान माइंड रिलॅक्सेशन पण भेटतं आणि आपण बाकीच्या लोकांसोबत पण कम्युनिकेट करू शकतो. Number two, be respectful and positive. मी मगाशीच सांगितल्याप्रमाणे आपण आपल्या मॅनेजर, सिनियर्स किंवा कलिग्स याबद्दल रिस्पेक्ट ठेवली पाहिजे आणि त्यांना पॉझिटिव्ह वेने रिस्पॉन्स केला पाहिजे. याने आपली टीमवर्क छान बनते आणि आपल्या ऑफिसमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी पण बनून असते आणि कामं पण पटपट होतातच.
Point number दहा, maintain work life balance. आपलं दिवसाचं काम पूर्ण प्लॅननुसार जर आपण केलं तर आपलं वर्क लाईफ मेंटेन होतं. टीमवर्कचा पार्ट बनलं तर कामं सोपे होतात आणि आपण घरी विदाऊट स्ट्रेस किंवा टेन्शन जाऊ शकतो आणि आपल्या मॅनेजरला पण आपण डिसअपॉइंटमेंट करू शकत नाही. या गोष्टींनी आपण मस्त आपलं घर आणि वर्क लाईफ एन्जॉय करू शकतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही तुमची वर्क लाईफ कशी मेंटेन ठेवता हे देखील सांगा. भेटू पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Take care, bye.